रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
Thank you.
Sir, आपला जो आहे मेडिकल डॉक्टर आहे सर.
नाही, ते करतोय करतोय करतोय.
याच्यामध्ये
आणि
आणि मैं यहाँ पर तो मिलता हूँ, मैं बता रहा आपको बता. तर सर, आपला पहिले स्वागत आहे.
त्यांना
पहिले पहिले फोटो घेऊन घेऊ.
सेवानिवृत्त मला वर्धेला खूप मोठा मेळावा घेतला, वर्धेला मोठा मेळावा झाला आणि हे सगळे रिटायर्ड झालेले चांगले लोक याच्यामध्ये आहे.
सर, बरं, राईट सर. हो हो मी आलो होतो सर.
हा विषय आपण हातात घेतला पाहिजे. थोडं हे पारधी साहेब आमचे इथे पी I होते, रिटायर्ड होऊन गोंदियात सेटल झाले, हे अध्यक्ष आता याचे.
नमस्कार Yes sir,
हे मी मागे जेव्हा माझा दौरा झाला तेव्हाही भेटले होते. पारधी साहेब, तुम्ही बाळाभाऊंच्या संपर्कात राहता.
yes sir, yes. नाही सर, शासनाने एवढा सुंदर निर्णय घेतलेला आहे सर. आपण आपण जे निवेदन दिलं खूपच चांगलं sir.
मी ते दोन हजार चौदा पासनं जेवढे चांगले निर्णय झाले आहे गृह विभागासाठी, एवढे इतिहासात कधी झाले नव्हते.
Yes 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 sir, yes sir. बरोबर, अजिबात सर. आणि लेडीजचं सर, आपलं स्वागत आहे आणि आपण खूप छान काम केलं सर आपण सर.
हो
डॉक्टर साहेब, सर आपला
बाळाभाऊ, हे नवीन संघटना तयार झाली आहे खूप छान. मैं आज के दिन नहीं आता क्योंकि साहब मेरे को भंडारा लेके जा रहे हैं. हाँ? तो मैं नेक्स्ट दौरे में पक्का हूँ, पक्का हूँ.
ते माझे आम्ही सोबत व्हॉलीबॉल खूप खेळलो.
मी हँडबॉल खेळलो.
पहचाना की नहीं? चला ठीक आहे, मुंबई तू मी सांगतो.
पहिले मंदिरात जायचं का?
सर, काय सांगाल, आज महाराष्ट्रभर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. जे महायुतीचे मंत्री आहेत, जे वादग्रस्त वक्तव्य करतात, त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते आहे.
कदाचित सत्ता मिळत नसल्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे नेते हे त्या ठिकाणी पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेलेले आहे. आता काय करावं हे त्यांना समजत नाही. आपण बघितलं की मागच्या सहा महिन्याआधी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बाजूनं ह्या राज्यातल्या जनतेने संपूर्णपणे कल दिला आणि आता येणाऱ्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. तर ह्या निवडणुकीमध्ये किमान स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तरी आपल्याला थोडंफार यश मिळता येईल का, त्यामुळे अशा पद्धतीचे काही कॉन्ट्रोवर्शियल कामं करण्याचं काम या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या माध्यमातून होत होते.
राहुल गांधी राहुल गांधींनी वोट चोरीचा आरोप केला आहे. महाराष्ट्रामध्ये वोट चोरी झाली असं त्यांनी म्हटलं आहे आणि त्याच्यासाठीच आज इंडिया आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात येतं आहे. काय सांगाल?
नाही, आपण मी तुम्हाला तेच सांगतो आहे की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार राज्यामध्ये काम करत आहे किंवा देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार काम करत आहे, या ठिकाणी सर्वसामान्य लोकांच्या नवीन नवीन योजना तयार करून त्या योजना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या मार्फत खालीपर्यंत पोहोचविण्याचं काम त्या ठिकाणी करते आहे. म्हणून एकंदरीत संपूर्ण देशातल्या लोकांचा कल पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी म्हणजे विकासाच्या दिशेनं झालेला दिसतो आहे. मग याच्यावरनं लोकांचं मन विचलित करण्याकरता या पद्धतीचे काही कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट राहुल गांधी त्या ठिकाणी देत असतात.
राज्य जितेंद्र आव्हाड यांनी पंधरा ऑगस्टच्या दिनी स्वतंत्र दिन आहे, त्या दिवशी मुंबईमध्ये काही ठिकाणी अ, मटणवर बंदी घालण्यात आली आहे. मात्र जितेंद्र आव्हाड म्हणतायत की अ, मी पंधरा ऑगस्टला मटण पार्टी करणार आहे, माझं स्वातंत्र्य आहे ते, असे ते बोलले आहेत.
नाही, हे त्यांनी ठरवावं. याच्यावरून त्यांची वैचारिक पातळी किती आहे ते स्वतः सिद्ध करून त्या ठिकाणी दाखवून दिले आहे. एवढ्या लोकांच्या बलिदानानंतर पंधरा ऑगस्ट या दिवशी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. संपूर्ण देश हा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो आणि त्या दिवशी जर का अशा पद्धतीचं कृत्य जितेंद्र आव्हाड करत असतील तर हे निश्चितपणे त्यांच्या विचारांची पातळी ते स्वतः या ठिकाणी दाखवून देतात.
जिल्ह्यात राज्यमंत्र्यांना विशेष अधिकार देण्यात यावे यासाठी एक शिष्टमंडळ राज्यमंत्र्यांचं गृहमंत्री म्हणजे मुख्यमंत्र्यांना भेटलं आहे. काय नेमकी मागणी केली आहे त्याच्यामध्ये आपण?
मी स्वतः राज्यमंत्री आहे. अशा पद्धतीचं कुठलंही शिष्टमंडळ माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलेलं नाही आहे आणि जे जे अधिकार राज्यमंत्र्यांना राहतात ते पूर्णपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहे आणि त्या पद्धतीचं काम वेगवेगळ्या विभागातले राज्यमंत्री त्या ठिकाणी करतायत.